नाही ना राहणार. ते तिकडून आलेलं आहे. 6,000 6.5 सांगितले ते त्यांनी 5.5 मागाल. त्याची नक्की फुटेल, तिकडूनच आलेलं आहे ते. 5,500ला नेतो होता तो पटक्यावाला. म्हाताऱ्याला नाही दिलं. म्हटलं द्या टोस आणाय पैसे होईन आणि ते दमन आहे बी ना काळई तिकडून आलेलं आहे. ते आणलेली 9,000नी मागितली भाऊ काल कोकर. ते आपले 11 नाही का आलेले तिकडून, ते 9,000नी मागितली. काय या परी मला नाही माहिती त्याचं नाव. यांनी 10 सांगितले होते, त्यांनी 9ला लगेच नेतो आता, नाही दिले मग. आणि दोन बालिंगे वेगळेच ते. 9 कोकर 9,000नी मागत होता तो. आणि ते दोन बालिंगे आहे का ते धरले जस काय 15-15 हजाराची, 30 हजाराची ती. मग 9 9 81,000 ते आणि ते. मग आपल्याला येतील ना काही वरचे 60-60 हजार तर येतील ना आपल्या दोघांना नाही का. पण त्यांनी नाही दिले. यांना हे म्हणले होते 500 वाढवा आणि देऊन टाका. ते म्हणले नाही नाही वाढन वाढन, मग नाही दिले त्यांनी. काय होतं एवढ्या कोकरांना गोण्या बांधायच्या बुजात्यात ना, ते मेंढ्यान मागं लागा त्या डायरेक्ट. एक हे बोकडं आहे आपल्याकडं, एक हे असे आहे टाकायचे देऊन सगळे. काय करीतो पैसे कमी करून टाकायचे नाही का. हे चिल्लर मेंढ्या परवडत्या पण ही शर्ट नाही परवडती. आणि जेवाय गेलतो ना आपण दोघं, आपण जेवाय ना तर गेलो का? एक तिथं होतं राहुल. हा.